आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी ऋतुजा. न्यूज अनकटच्या कृषी अपडेट्समध्ये आपलं स्वागत. पाहूयात कृषी क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी. महाडीबीटी संकेतस्थळावर शेतकऱ्यांनी अनुदानासाठी केलेल्या अर्जाची छाननी करताना सात बारा उतार्याची मागणी करू नये, अशा सूचना कृषी आयुक्तालयाने दिल्या. हरित क्रांतीचे प्रणेते भूमिपुत्र माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या स्मृतिदिनानिमित्त दरवर्षी 18 ऑगस्ट रोजी विक्रमी उत्पादन घेणाऱ्या निवडक कर्तबगार शेतकऱ्यांचा तसेच कृषी शास्त्रज्ञांचा शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह आणि सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात येतो. यंदाच्या पुरस्कारांसाठी प्रस्ताव पाठवण्याचं आवाहन प्रतिष्ठानतर्फे करण्यात आलंय. उन्हाळ्यात कमी कालावधीत अधिक लाभ मिळवून देणारा म्हणून तेंदूपाने संकलन हंगाम ओळखला जातो. 15 दिवसांच्या या हंगामात यंदा वन विभागाच्या नियंत्रणाखाली 36,436 तेंदूगोणी संकलित करण्यात आल्या. राज्यातील काही बाजार समित्यांना राष्ट्रीय दर्जा देण्याच्या हालचालींना वेग आला. याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पणन मंत्री जयकुमार रावल सादरीकरण करणार आहेत. यामध्ये मुंबई बाजार समितीला आंतरराष्ट्रीय बाजार तर पुणे, नाशिक, सोलापूर, लातूर आणि नागपूर या 5 बाजार समित्यांना राष्ट्रीय दर्जा देण्याबाबत चर्चा होणार आहे. राज्यात लम्पी स्कीन आजाराने पुन्हा एकदा डोकं वर काढलंय. पुणे, सातारा, परभणी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील काही पशुधनांना या आजाराचा प्रादुर्भाव झाल्याचं समोर आलंय. राज्यातील पशुपालकांची गेल्या अनेक वर्षांच्या मागणीची पूर्तता अखेर पशुसंवर्धन व्यवसायास कृषी समकक्ष दर्जा देण्यात आला आहे. पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे यांनी शुक्रवारी विधानसभेत यासंदर्भात घोषणा केली. कापसाची आयात 2030च्या पूर्वार्धापर्यंत बंद करणे तसेच त्याची निर्यात सुरू करण्याचे उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी अतिसघन कापूस लागवड पद्धतीला प्रोत्साहन दिले जाईल. त्याकरता बियाणे कंपन्या तसेच भारतीय कृषी संशोधन परिषदेने उपयुक्त वाणांवर संशोधन करावं, असं आवाहन केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी केलंय. अमेरिकेच्या बायोडिझेल धोरणामुळे सोया तेलाच्या भावात चांगलीच तेजी आली आहे. त्यामुळे दरवाढीत सोने चांदीलाही यंदा मागे टाकले आहे. मागील 6 महिन्यात सोया तेलाचे भाव तब्बल 30% वाढले आहेत. मात्र सोया पेंडचे भाव 14% कमी झाले आहेत. या बातमीसह वेळ झाली आहे कृषी अपडेट्समध्ये इथेच थांबायची. पाहत रहा News Uncut.